de <laughs> que राज्याचे माजी महसूल मंत्री मान्य थोरा साहेब या ठिकाणी उपस्थित राहणार होते परंतु ते दरवर्षी या ठिकाणी उपस्थित असतात ते त्या ठिकाणी स्वागत करत असतात आज साहेबांच्या वतीने आम्ही सर्व इथे उपस्थित आहोत तिथे आपल्या गावच्या सरपंच आदरणीय गडाक ताई त्याचप्रमाणे ॲडव्होकेट गडा त्र्यंबकरावजी गडाक साहेब सर्व या ठिकाणी उपस्थित पारेगावचे जे दूध संघाचे संचालक मान्य गडा साहेब आणि सर्व संजयजी गडाक असे सर्व प्रमुख मंडळी इथे उपस्थित आहेत वारकरी आपल्यालाही माहिती आहे की एकादशी पंढरपूरचं देवस्थान आणि भागवत धर्म म्हणजे प हा आपल्या सर्वांचा महाराष्ट्रातील सर्वांचा एक श्रद्धास्थान असलेला भागवत धर्म आहे त्याम त्यामध्ये पंढरपूरची दिंडी ही त्यामध्ये एक फार महत्त्वाची मानलेली आहे तुळशीची माळ गपाळावर बुक्का आणि पंढरपूरची दिंडी आणि एक विठ्ठलाचं स्मरण ह्या गोष्टी वारकरी संप्रदायाच्या प्रमुख आहेत आणि त्याला अनुसरून या ठिकाणी ही दिंडी येत आहे निवृत्तीनाथ महाराजांचंही देखील खूप मोठं स्थान या सर्व वारकरी संप्रदायाच्या स्थापनेमध्ये आहे असा हा एक सोहळा इथे संपन्न होतो आहे आणि पारेगावचे सर्व नागरिक दरवर्षी सालाबादप्रमाणे खूप चांगल्या पद्धतीने स्वागत करतात दिंडीचा मुक्काम इथे असतो पारेगावचे सर्व आभारबुद्ध नागरिक महिला भगिनी बंधू इथे सर्व उपस्थित जातात खूप मोठी तयारी या ठिकाणी ते करत असतात आमच्या गण्य सरपंच ताई आणि त्यांच्या सर्व सुरू करायचं त्र्यंबकेश्वर येथील श्री संत निवृत्तीनाथ महाराज संस्थांच्या वतीने पंढरपूरला आपल्या आषाढी एकादशीच्या निमित्ताने जाणारी सर्व पालखी या ठिकाणी दिंडी येत आहे आणि पारेगाव बुद्रुक येथे गेले अनेक वर्ष चालाबादप्रमाणे या ठिकाणी नगर जिल्ह्याच्या सीमारेषेवर या पालखीचं पारेगाव येथे इथे थोरा थोरातसाहेबाई ह्या रस्त्यासाठी साहेबांनी पूर्वीपासनं प्रयत्न केले हा डांबरी रस्ता त्यांनी त्यांच्या माध्यमातून तयार झालेला आहे आणि दिल्लीला एक वैद्यकीय सुविधासुद्धा सौ सुव मथुराबाई भाऊसाहेब थोरात ट्रस्ट एस एम बी टी ट्रस्टच्या माध्यमातून आम्ही ज्या ठिकाणी एक डॉक्टरांची टीम चार लोकांचं पथक सहा लोकांचं पथक त्या ठिकाणी लिहिलेल्या ॲम्ब्युलन्सची सुद्धा व्यवस्था चेत पंढरपूरपर्यंत येथे राहणारे की जे वारकरी त्यामध्ये सहभागी होतात त्यांना कुठल्याही स्वरूपाच्या ज्या वैद्यकीय सुविधा लागतील त्या त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न आमचा आहे तो त्या देणार आहोत अशा पद्धतीने आज या स्वागत समारंभाला आम्ही उपस्थित राहिलो आणि पुन्हा मला हे सांगायचं आहे की आषाढी महिन्यामध्ये ही जे काय पंढरपूरची दिल्ली येते तो आपल्या सर्वांच्या सजेचा भाग आहे आणि त्यानिमित्ताने इथे आम्ही सर्वजण स्वागतासाठी उपस्थित आहोत निपक्ष रोपमक तसेच सामाजिक आर्थिक राजकीय शैक्षणिक धार्मिक ह्या रोखमक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या एम एच ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद